मला खूप जीव लावता.
अजून अजून हा. अजून काय करता? जा, जा. जा. जा तिकडे जाऊन.
हा यश.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान मान्यवर तसेच कळवण आगाराचे व्यवस्थापक श्री पगार साहेब व श्री विजय भोये उर्फ माझे पप्पा व त्यांचे सहकारी Shri A V Gavit sir, Shri P P Deshmukh sir व श्री व्ही जी चौधरी, तसेच समोर उपस्थित असलेले नातेवाईक, पाहुणे मंडळी व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कळवण आगार यांच्या यांना सर्वांना माझा नमस्कार.
सिद्धू.
सर्वप्रथम मी माझ्या पप्पांना व त्यांचे सहकारी यांना सेवानिवृत्तीबद्दल खूप खूप शुभेच्छा देते. माझ्या पप्पांविषयी बोलायचं झालं तर आज मला खूप आनंद होतोय की ते रिटायर होत आहेत, कारण आजपर्यंत म्हणजे आजपासून ते रोज घरी गरम चपाती भाजी खातील. कारण सर्व जे कंडक्टर ड्रायव्हर्स असतात दिवसभर काम करून सुद्धा त्यांना रोज शेळी भाकरी खावी लागते, कारण आपल्या कुटुंबाला ताजी भाकरी मिळावी यासाठी ते रोज शेळी भाकरी खात असतात. माझ्या पप्पांविषयी बोलायचं झालं तर माझ्या पप्पांचं पूर्ण नाव श्री विठ्ठल जानू भोये. आमचं मूळ गाव नरुळ आहे. माझ्या पप्पांना तीन भाऊ व चार बहिणी आहेत व दोन मुली आणि एक मुलगा असा माझ्या पप्पांचा परिवार आहे. मा लहानपणापासून आम्ही बघत आहोत, माझ्या पप्पांची संसाराची सुरुवात म्हणजे आमच्यापासूनच झालेली आहे. माझे पप्पा एकोणीसशे एकोणनव्वद साली या सेवेत रुजू झाले व आज एक एकतीस मे दोन हजार बावीस या तेहतीस वर्षांच्या सेवेतून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. एकोणावीसशे नव्वद साली त्यांचा त्यांचं लग्न माझ्या मम्मी सोबत झालं आणि माझ्या मम्मीचं लग्न झाल्यानंतर सुद्धा माझ्या पप्पांनी शिक्षण पूर्ण करून तिला नोकरीला लावलेलं आहे, म्हणून मला माझ्या पप्पांचा खूप अभिमान वाटतो. आणि अजून म्हणजे लहानपणापासून आम्ही असं कष्ट, माझ्या मम्मी पप्पांनी इतके कष्ट केलेले आहेत ना, म्हणजे मी लहानपणापासून बघते. माझे पप्पा, मी आठवी पर्यंत होती तरी माझे पप्पा सायकलवर ड्युटीवर जायचे. आठवी नंतर कुठे त्यांनी बाईक घेतली आणि आम्ही ना, आमच्याकडे ती जुनी सायकल होती अगोदर, ती सायकलचं नाव मला सांगता येणार नाही. तिला पुढे असा दांडा असायचा, त्याच्यावर एक शीट होतं, त्याच्यावर माझा भाऊ बसायचा, मागे पप्पा, आणि ज्याला आपण पांजरी म्हणायचो त्याच्यावर मी माझी बहीण बसायची ना, आम्ही गावात फिरायला जायचो. म्हणजे ते दिवस म्हणजे इतके म्हणजे खूप आनंद वाटायचा. आता ते दिवस काही परत येणार नाही. आणि नंतर आम्ही भाऊ म्हणजे भावंड पप्पा आम्ही फिरायला पण गेलो नाही, म्हणजे ते दिवस आता काही परत येणार नाही. म्हणजे अगोदर खूप म्हणजे असं दिवस कष्ट, माझ्या पप्पांनी कष्टातून त्यांचा संसार उभा केला, त्यांचं स्वप्नांचं घर बांधलं. आम्हालाही खूप आनंद झाला होता जेव्हा आमचं घर बन बांधलं होतं तेव्हा. नंतर हळूहळू त्यांनी कष्टातून आज त्यांच्याकडे सगळं काही येते फक्त त्यांच्या कष्टातून. आणि माझे पप्पा सांगतात की आपल्याकडे जे पण आहे ना त्याच्यात समाधानी राहायचं, तरच आपण आनंदी राहू शकतो. जर आपण समाधानी नाही राहिलो ना तर आपण कधीच आनंदी राहत नाही, आपण कायम दुःखीच असतो, असं माझ्या पप्पांचं म्हणणं आहे. आणि आम्ही असं खूप काही गोष्टी आम्ही आमच्या पप्पांकडून शिकलेलो आहे. नीटनेटकापणा, स्वावलंबी. माझ्या पप्पांना असं घरात घाण केलेली अजिबात आवडत नाही आणि सोफ्यावर तर लोळायला अजिबात आवडत नाही. त्या कारणाने माझ्या भावाला माझ्या पप्पा कायम बोलत असतात, तू सो-, पप्पा सांगता सोफा फक्त बसण्यासाठी असतो, झोपण्यासाठी नाही. त्या कारणाने ते त्याला कायम बोलत असतात. आणि माझे पप्पा असे आहेत ना, म्हणजे आम्ही लहान होतो, मी दुसरीला असेल तेव्हापासून माझी मम्मी पण जॉब करते. म्हणजे माझे पप्पा ऑलराऊंडर आहे, माझ्या पप्पांना सगळं येतं. शिवणकाम सांगा, कुकिंगचं सांगा, माझ्या पप्पांना सगळं स्वयंपाक सुद्धा येतो. कधी जर मम्मी आजारी पडली ना तर माझे पप्पा सगळं स्वयंपाक सुद्धा करू शकतात. म्हणजे आणि अजून रिपेअरिंगचं काम सांगा, म्हणजे कोणतंही काम सांगा, माझ्या पप्पांना सगळं येतं. आणि लहानपणापासून मम्मी ड्युटीवर जायची, मग ड्युटीवर पप्पा जर दुपारी आले ना, जर कधी म्हणजे असं एखादा ड्रेस फाटलेला असेल काही, ते माझे पप्पा स्वतः शिवून द्यायचे आम्हाला. इव्हन कधी जर ड्रेसची चेन बिघडलेली असायची ना, माझ्या पप्पा त्याला बटन लावून, काच करून बटन सुद्धा लावून द्यायचे. म्हणजे माझे पप्पा एवढं हुशार आहेत, त्यांना सगळं येतं. आणि म्हणजे असं लहानपणापासून मम्मी पण ड्युटीला असल्यामुळे जे काही काम मम्मीचे असायचे माझे पप्पा सुद्धा करून द्यायचे. ड्रेसला इस्त्री करून देणं म्हणा, शाळेच्या सगळं काही. म्हणजे लहानपणापासून आम्ही जास्त मम्मी पप्पांजवळ राहिलेलो नाहीये, आम्ही हॉस्टेलला असल्यामुळे. पण तरी जेवढा काळ राहिलो ना तो एकदम आनंदाचा काळ होता. तो काळ आता काही परत येणार नाही. आणि माझ्या पप्पांना अगोदरपासूनची ती एक सवय, शाळेत असताना फोन करायचा, मग काय खाऊ आणू, मग मी प्रत्येक वेळेस येताना ते विचारायचे काय खाऊ आणू. म्हणजे अजून सुद्धा आता लग्न झालं ना तरी पप्पा फोन करून विचारतात, हा मग मी येतोय काय खाऊ आणू, तरी पण मी फोन करून सांगते, हा मग मला सोनपापडी घेऊन या, मला हे घेऊन या. म्हणजे ते असं नाही की मला माझ्या घरात मिळत नाही, भेटतं, पण ते पप्पांनी आणलेला आनंद तो वेगळाच असतो. आणि मग ते येणार ना, मग वाट बघत बसायची, सारखं बाहेर बघायचं. म्हणजे जसं शाळेत ना तसंच आता पण, की आता पप्पा येतील मग परत फोन करायचा, अजून का बरं आले नाही, किती वेळ झाला, म्हणजे असं वाट बघत बसायचं पप्पांची. म्हणजे असं खूप. आणि मला अजून माझा लहानपणीचा एक प्रसंग आठवतो. मी दुसरीत होती, मम्मी पण ड्युटीवर जायची, पप्पा पण. मग शाळेत जायला मी ना, मला शाळेत जायचा खूप कंटाळा येत होता. मग मी असंच तिथे जवळपास असं घराचे काम चालू राहायचे, तिथं मी ना लपून बसायची. मग दोन तीन दिवस मी केलं. मग एके दिवशी बुधवार होता, मग मम्मी गेली शाळेत. मम्मी जिथं ती जिल्हा परिषदची मुलींची शाळा होती तिथंच मम्मीचं ऑफिस पण होतं. मग मम्मी गेली शाळा शाळेत, ती म्हणे आज काजलला माझ्यासोबत सोडून द्या म्हणे. तर मॅडम म्हणे ती दोन तीन दिवसापासून शाळेतच येत नाहीये. मग मी त्या दिवशी बाजारात फिरत होती कळवणच्या, तिथे शाळेजवळच बाजार भरायचा, मग मी तिथं फिरत होती. मग घरी गेली, मम्मी विचारते काय ग शाळेत गेली होती? हो हो गेली होती. मग काय अभ्यास दिला काय? मम्मी सांगायची आज मॅडम नव्हत्या, आज शिकवलं नाही, आज आम्ही खेळलो, असं तसं मी काही सांगून सांगून दिलं. बरं ठीक आहे म्हणे, पप्पांना येऊ दे म्हणे. पप्पा आले, पप्पा म्हणे काय शाळेत गेली होती, खरं सांग गेली होती? म्हटलं हो मी गेली होती. मग माझ्या पप्पांनी मारलं बिरलं काय नाही, माझ्या पप्पांची एक वेगळी शिक्षा होती. हात पण बांधून दिले, पाय पण बांधून दिले आणि दोघं हातापायांमधून असं लाटणं घालून द्यायचे माझे पप्पा. आणि मग एकदा पाडून दिलं का त्याला उठता बी यायचं नाही, बसता बी यायचं नाही. मला पंधरा वीस मिनिटं तसं केलं त्यांनी, मला ती अशी शिक्षा भेटली ना, मी तिथून परत कधीच शाळा बुडवली नाही. म्हणजे असं पप्पांची शिक्षा अशी वेगळीच होती ना. आमच्याकडे एक दंड पण होता, तो फक्त दाखवण्यासाठी होता. तो दंड पप्पांनी अजून पण ठेवलाय, त्याला पप्पांनी कलर बिलर लावून ठेवलेला आहे, म्हणजे ती आठवण आहे आमची. तो दंड दाखवला ना का लगेच हा नाही नाही मी नाही करणार असं नाही असं, म्हणजे तो दंड पाहूनच आम्ही घाबरून जायचो. आणि म्हणजे लहानपणी ना काही चूक झाली का माझ्या बहिणीला मार बसून जायचं, मी मी बघून घ्यायची तिला मारलंय, मग मी लगेच तोपर्यंत पटकन अभ्यासाला बसून जायची. नाही तर मग लगेच पप्पा सॉरी बर का, मी परत असं नाही करणार असं सांगून द्यायची. मग पप्पा लगेच मला माफ करून द्यायचे. तिला मार बसून जायचा वेगळा, पण मी मारच खायची नाही, मी काहीतरी सांगून द्यायची, सॉरी म्हणून द्यायची, नाही तर असं झालं तसं झालं मला माहित नव्हतं असं सांगून द्यायची मी. म्हणजे असे खूप अनुभव आहेत ना पप्पांचे सांगायचे, म्हणजे इतके ना, म्हणजे माझ्या पप्पा म्हणजे असं त्यांचे खूप सारे अनुभव आहेत. आणि पप्पांना असं शेवटी शेवटी रिटायरमेंट, पप्पांना असा कंटाळा आला तर पप्पा सारखे सांगायचे मी रिटायरमेंट घेऊन घेतो बरं का. आणि मला असं विचारायचे, मग पप्पांनी अर्ज पण देऊन दिला होता वाटतं. मग आमच्या घरात कसे मला विचारायचे, त्यांना असं मी जे बोलायची ना तसंच होतं म्हणजे आमच्या घरात. मग ते कोणी मला पहिले विचारतं की काय पप्पा विचारता, मग मला भेटेल का नाही रिटायरमेंट? मग पप्पांना म्हटलं अहो मला वाटतच नाही तुम्ही रिटायर व्हाल असं, कारण म्हटलं तुम्हाला बघून असं वाटतं ना की तुम्ही अजून दहा वर्ष सुद्धा म्हटलं सर्व्हिस करू शकता, तुम्हाला बघून वाटतच नाही की तुम्ही रिटायर व्हाल असं. कारण इथपर्यंत पोहोचणं म्हणजे खूप नशीब लागतं, कारण आजच्या काळामध्ये आजचा काळ असा आहे ना, आणि आमच्या ना आमच्यापर्यंत तर हे असे सोहळेच होणार नाही, कारण काळ इतका बदललेला आहे. असं होईल ना की हा रिटायर होणार होता आणि चार वर्ष अगोदरच गेला, म्हणजे असं गेला किंवा गेली असं असा काळ येऊन जाणार आहे नंतर, आणि हे असे सोहळे पण होणार नाही. आणि आज मी इथं बोलते ना, माझ्या पप्पांना खूप आनंद होत असेल की, कारण मला कधी संधीच मिळाली नाही माझ्या पप्पांसमोर बोलायची. शाळेत असताना, हॉस्टेलला असताना म्हणजे मी कधी असं वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला, भाषण केलं कधी असं, म्हणजे मम्मी पप्पा समोर नव्हतेच, म्हणून आज मी पहिल्यांदा माझ्या मम्मी पप्पा समोर बोलते. आणि आणि म्हणजे असं म्हणजे मी आज पहिल्यांदा, आणि आपण भरपूर वेळा आईविषयी बोलतो, भावाविषयी बोलतो, पण असं कधी वडिलांविषयी कधीच बोलत नाही. ती म्हणजे संधीच मिळत नाही आपल्याला बोलण्याची आपल्या वडिलांविषयी. तर आज मला ती संधी भेटली होती, म्हणून म्हटलं आज मी बोलेलच, किती काय झालं म्हटलं आज मला दोन शब्द तरी बोलावे लागतील. म्हटलं माझ्या पप्पांच्या माझ्याकडून नक्कीच अपेक्षा असतील की मी दोन शब्द बोलावा असं म्हणून. आणि शेवटी जाता जाता एक छोटीशी सेवानिवृत्तीवर मी एक कविता सांगते व माझे दोन शब्द संपवते. सेवानिवृत्ती म्हणजे काय? वाटा वेगळ्या नाही होत आहेत या, बस हे आयुष्य थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे. वाटा वेगळ्या नाही होत आहेत या, बस आयुष्य हे थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे. निवृत्ती, निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी. निवृत्ती, निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी. आपल्या सोबत बऱ्याच अनुभवांची गाठ आहे, आपल्या सोबत बऱ्याच अनुभवांची गाठ आहे. निवृत्ती म्हणजे पोच पावती, निवृत्ती म्हणजे पोच पावती आपण केलेल्या कामाची चोख कामगिरी बजावण्याची. निवृत्ती म्हणजे पोच पावती आपण केलेल्या कामाची चोख कामगिरी बजावण्याची. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा, निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा. निवृत्ती म्हणजे मौका, निवृत्ती म्हणजे मौका शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा, शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा. थोडंसं कॅलेंडर बदलेल व इथून पुढे आपले सर्वच दिवस रविवार असतील. थोडंसं कॅलेंडर बदलेल व इथून पुढे आपले सर्वच दिवस रविवार असतील. इथून पुढे सणावाराला होणाऱ्या गाठीभेटी आता डेपोत नाही तर घरीच होतील. इथून पुढे सणावाराला होणाऱ्या गाठीभेटी आता डेपोत नाही तर घरीच होतील. उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायची गरज नाही बरं का, उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायची गरज नाही बरं का. मित्र आता केव्हाही कधीही कॉल करतील, मित्र आता केव्हाही कधीही कॉल करतील. आता मस्त टेन्शन फ्री जगायचं, आता मस्त टेन्शन फ्री जगायचं. मनाला जे आवडेल तसं करायचं, मनाला जे आवडेल तसं करायचं. गायन वादन भटकंती, तब्येतीला परवडेल ते सगळं काही करायचं, तब्येतीला परवडेल ते सगळं काही करायचं. आयुष्याची आता सेकंड इनिंग सुरू झाली आहे, आयुष्याची आता सेकंड इनिंग सुरू झालेली आहे. आता स्कोअरसाठी नाही तर आनंदासाठी जगायचं, आता स्कोअरसाठी नाही तर आनंदासाठी जगायचं. आणि जाता जाता माझे पप्पा व त्यांच्या सहकार सहकारींना मी एवढंच सांगेन की आतापर्यंत आपण आपली सेवा ही व्यवस्थितपणे पूर्ण केली. आता इथून पुढे आपले जे राहिलेले स्वप्न किंवा आपल्या साथीदाराच्या ज्या राहिलेल्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण करायच्या. मुलांचा जास्त विचार करायचा नाही, त्यांचं भविष्य ते घडवतील. आता फक्त आपण नोकरीमुळे आपल्याला जे काही करता आलं नाही ना ते सगळं करायचं, ते सगळं काही करायचं. आणि जाता जाता मी सेवानिवृत्तीच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देते देते. त्यांना इथून पुढचं आयुष्य निरोगी, आरोग्यदायी व भरभराटीचं जावो एवढंच सांगते आणि माझे दोन शब्द संपवते व इथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण आपल्या आईवडिलांविषयी असलेलं प्रेम, त्यांनी केलेले उपकार, त्यांनी केलेले संस्कार पूर्णपणे आपण आपल्या भाषणातून आमच्या समोर मांडलेत. निश्चितच आम्ही पण येथील कष्टकरी कर्मचारी त्यांच्या संस्कारातून पुढे आलेलो आहोत. त्यांनी नेहमीच आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला म्हणा किंवा आमच्या आंदोलनाला म्हणा भरभरून असा स- सहकार्य केलंय. निश्चितच त्यांचे गुण चांगले होते म्हणून ते आमच्या सोबत राहिलेत.